आताच्या घडीची ब्रेकिंग न्यूज अशी येऊन राहिली की अमरावती जिल्ह्यातल्या अचलपूर तालुक्यातल्या, गावाचं नाव नाही सांगत मी, जरा चर्चा वेगळी होईल. पाहुणे आले ना घरी, पाहुणे घरी आले न मग त्या फोर व्हीलर गाडी आहे त्याच्या घरी. पोट्टेनं काय केलं, गाडीची चाबी काढली. 13-14 वर्षाचे बाजिंदे पोट्टे, येनं गाडीची चाबी घेतली आणि गाडी पुऱ्या गावात झिंगाट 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 पळवली आणि गाडी गेली शेवटी तुरीच्या वहीत. ते गाडी एवढी झिंगाट पळवली त्यानं की पुऱ्या गावातल्या लोक एकदम जीव मुठीत घेऊन इकडे तिकडे पळायला लागल्याची. पाना गाडी राजो बाबा, एवढी लाखा मोलाची गाडी त्यानं वावरात नेली, वावरातलं अगही तुळवताळं केलं. अशा बाजिंद्या पाहुण्याची सध्या चर्चा पुऱ्या अचलपूर तालुक्यात झाली. येनं रोळणं तर चालवली चालली चालवली, येले गाडी आवरली नाही म्हटलं तर येनं गाडी काय केली, गाडी शेवटी वावरात घातली आणि वावरातही दामटली. गाडीचं 1-1.5 लाख रुपयाचं नुकसान झालं. अंदर तर गाडीचं पुरी तुटताट झाली आहे. पण या बाजिंद्या पोट्टेची पुऱ्या सध्या गावात चर्चा आहे, पुऱ्या गावात चर्चा आहे. असे पाहुणे घरी न आले ते पुरलं. ते जर भाचे येत असतील गावात, घरी जर येत असतील तर ते फोनपेवर पैसे पाठवून 1000-2000 रुपये शिल्लक पाठवा, साडीसाठी, तेले फटाक्यासाठी पाठवा, न अजून कायले देऊन द्या. पण असे बाजिंदे पाहुणे गावात येऊन असा तितंबा केला ना, तर हा तितंबा एखाद्याच्या बरं या नालीतून गाडी काढली आणि त्या पोट्टेनं या गाडीतून गाडी अशी उडवली म्हणते की गाडीचं बोनेट गिनेट सारं तुटलं तुटलं आणि गाडी तिकडे जाऊन पडली. हा पहा, गाडी कुठे जाऊन पडेल आहे आणि ते गाडी दिसतही नाही ना, पुरी तुरीच्या अंदर जाऊन बसली ना. आणि झाडा गिळाला धडकली असती तर त्याचं काय झालं असतं. अशा बाजिंद्या पोट्टेची चर्चा सध्या पुऱ्या तालुक्यात आहे. तर पहा बा, घरी जर पाहुणे येत असतील तर असे पाहुणे म्हणजे आलेच नाही, त्याला फोनपेवर तुम्ही सन्मानानं पैसे पाठवून द्या, 2-4 हजार रुपये शिल्लक पाठवा. पण या बातमीनं पुऱ्या तालुक्यात खळबळून, बरं गाडी एकदम चांगली ब्रँडेड गाडी आहे आणि त्या ब्रँडेड गाडीचा पुरा पुरा खकार आहे बा, तुटताट झाली गाडी. हा तितंबा सध्या पुऱ्या तालुक्यात चर्चेत आहे. पहा बा, घरी जर पाहुणे आले आणि आले तर कमीत कमी आपल्या ज्या चाब्या आहेत की गाडीच्या, ह्या गाडीच्या चाब्या जराशा लपवून ठेवत जा. आजकाल पोट्टे राजो काय करतील सांगताच येत नाही ना. आणि त्या ठिकाणी पाहा, एवढा मोठा हेवी वायर सप्लाय आहे, त्या ठिकाणी वीज पुरवठा करणारा खांबा आहे आणि त्या खांब्या गिंब्याला धडकली असती तर काय झालं असतं आणि ते कोण्या भावात पडलं असतं. तर येणं पुऱ्या रस्त्यानं गाडी झिंगाट पळवली, लोकांना जीव मुठीत घेऊन इकडे तिकडे उड्या मारल्या म्हटलं. आणि शेवटी ते गाडी जी आहे की नाही एका तुरीच्या वावरात जाऊन ठिय्या थांबून गेल्याची आहे. तर असे जर पाहुणे कोण्या ठिकाणी असतील तर तुम्ही या गोष्टीची थोडीशी काळजी घ्या की आपल्या घरी जे पाहुणे आले, पाहुणे बाजिंदे आजकालचे पोट्टे राजे हो, जुन्या काळात कसं मामाया घरी आले की लेकरं नदीवर जात, इकडे तिकडे खेळत, मावस मावस भाऊ. पण ह्या पोट्ट्यानं डायरेक्ट गाडीच बाहेर काढल्याच्यानं या गाडीनं बरं तर बरं बाबा, नाही तर काय तितंबा झाला असता. अशाही बातम्या असतात म्हटलं. मग ह्याही सूचक आहे इशारा हा की असा बाजिंदेपणा जर केला तर हे एखाद्याच्या जीवावरही बेतू शकते. पण ते बरं तर बरं की या वावरात गाडी गेली, एखाद्याच्या उरावून जर गेली असती, पाना गाडी कुकून आली ते आणि कोण्या कोपऱ्यात नेऊन टाकली. बातमी जशी आहे तशी, काहीतरी शिका या बातमीपासून. गावरान 90वर.
वृंदावनाशिवाय तुळशीला शोभा नाही, तुळशीशिवाय अंगणाला शोभा नाही. जसे नटल्याशिवाय मुलींचे सौंदर्य खुलत नाही, उत्तम पोशाखाशिवाय व्यक्तीचे व्यक्तिमत्व झळकत नाही, तसेच जय श्री कृष्णा फॅशनमधून कपडे घेतल्याशिवाय लोकांना चैनच पडत नाही. तर मग चला, आपले विश्वासाचे नाते जपणाऱ्या जय श्री कृष्णा फॅशनमध्ये करूया संपूर्ण परिवाराची खरेदी. जय श्री कृष्णा फॅशन, सदर बाजार, परतवाडा.